हा, पहिला काळ आणि आताच्या काळाविषयी काहीतरी सांगा थोडं.
आमचा काळ त्यावेळेस आबरू एकच बरं का, तीच आबरू आपण आमची झाकून आबरू होती ना, आता इथे उघड आबरू झाली.
असं बरं, पहिले लोक शाब्दिक होते.
शाब्दिक होते.
आणि आताचे?
आताचे ते राहिलेच नाहीत तसे.
बर, भगवान बाबांविषयी अजून थोड्याफार दोन तीन गोष्टी सांगा तुम्ही, म्हणजे तसेच लोकांना तरी कळत.
आता भगवान बाबा आमच्या गावात प्लेगाची साथ चालू होती.
हम्म.
1947ला प्लेगाची साथ चालू होती. माणसाला गोळा उठला की मरायचं, गोळा उठला की मरायचं, दुसरी बातच नाही.
हम्म. हम्म. हा.
5-25 माणूस नेल्यावर आमचे वडील अमके तमके कारभार लोक नारायणगडावर गेले.
हम्म.
नारायणगडावर गेल्यावर ते म्हणले, बाबा आता गावात माणूस राहत नाही, काय करावा? काय होते म्हणले, गोळा उठला की मरत आहे. मग ते म्हणले, मी उद्या सकाळी येतो. मग भगवान बाबा आले आणि ह्या कोपऱ्याला पारावर बसले.
हा. हा पार ना?
मग माणसं हा, ह्या पारावर, ह्या कोपऱ्याला.
हा बा, हा पार समोर दिसतोय मंदिराचा तो पार.
हा हा हा, बसल्यावर आता त्या काळामध्ये काय एवढं पैशाचं साधन नव्हतं.
हम्म. हम्म.
मग आम्ही गावात दौंडी दिली आणि रुपया माणूस केलं.
हा.
बाबाच्या पाया पडायचा आणि रुपया मांडायचा. देवाच्या पाया पडलं, रुपया मांडला. मग मागून त्यांनी सांगितलं, म्हणले तुम्ही काय करा, घरदारं सोडा आणि रानात कोप्या घाला.
हम्म.
त्याला कोप्याचं चाल म्हणते,
हा, बरोबर.
त्याला म्हणतात कोप्याचं चाल.
हा.
आणि रानात कोप्या घाला आणि ज्याला गोळा उठण त्यांनी फक्त रोटीचा रुचिक घाला,
हम्म. असं. हा, म्हणजे रोहीचा चीक.
रुईचा चीक घाला.
हम्म.
आता मापा मला ओळखा नाही अजून गोळे उठलेले.
हे बा अजून तात्या दाखी द्या.
हा, गोळा उठलेला.
हम्म.
बाबा बोलले
हा, रोटीचा रुचिक घाला.
हम्म.
मग काय गेलं, ज्याला गोळा उठन त्याने रोटीचा रुचिक, ज्याला गोळा उठन त्याने. भगवान बाबा सांगितल्याच्या पुढं एक सुद्धा माणूस मिळलं नाही,
बंदच झालं ते.
बर, भगवान बाबाने सांगितल्यानुसार.
बंदच झालं. हा, आता मी होतो आई वडिलाला एकुलता एक, मला उठला गोळा, सांगतो मी.
हा. हा. हा.
आता मला गोळा उठल्यावर आमची आई रडायला लागली, म्हणजे आता पोरगा जगत नाही.
हा. हा.
मग आमचे वडील खवाळले, अरे म्हणले भगवान बाबा गेल्याच्या आपल्या गावात येऊन गेल्यावर गोळा उठलाय, आता कसा मरण देऊ, आता रोटीचा रुची घात म्हणजे जगत.
हा, बरोबर. हम्म.
मग मी आमच्या आईने नेलं आणि चार दोन रोटीचा रुची कापली, 7 दिवस घातला, गोळ्याची राहिली.
आता तात्या 88 वर्षाचे झालेत आणि या बावीमध्ये मुंबईला त्यांनी बरेच दिवस काढले.
हा हा,
बरं तात्या, मुंबईला नेमकं करायचे काय तुम्ही त्यावेळेस?
गटलीचं काम, गटल्या रेटायचं फेरबंदरला.
असं. फेरबंदरला.
वखार नंबर 55-56 होती त्या काळात.
बर, आता एकदा म्हणजे भगवान बाबांची इथं जे मावशी होती, मावशी पशी यायचे का आपलं भगवान बाबा दुसऱ्या घरात?
हा, अगोदर येऊन पारावर बसायचे, नंतर मग आपलं जेवण खावण करायला.
हा.
मावशी म्हणजे हे घर, समोरचं घर, हा हा, तेच घर, हा ते घर आहे.
हा हा. समोरचं जे तात्याने दाखवलंय पलीकडं मंदिराच्या पलीकडचं घर आहे ते घर.
हा, मग त्यांनी काय करायचं, आता मावशी काय करायची, आता जुने पाने माणसं यायचे, गप्पा करायचे इथं.
बर. हम्म.
आता गप्पा करीत बसल्यावर मग ती मावशीने काय करायचं, यायची. मग आता मावशी भगवान बाबाला आरतुरं बोलायची.
हा हा
ती काय म्हणायची, हे सगळे तू ह्या पशीचे जमलेत, हे सगळे रेट घेऊन आले असते, तुला म्हणलं कोणी भाकर खायला चल म्हण.
बर बर.
नाही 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 नाही, जातो जातो जातो. तिथून मोरं बाबा उठायचे आणि घरी जाऊन जेवण करायचे.
असं.
जेवणाचं तेवढंच ठिकाण होतं बाबा.
आणि तात्या
भगवान बाबा समजा वाटा लावायला निघले म्हणजे पहिले गावराणी होते, सूर सनाईन डफडं. इथं घोडीवर बसले भगवान बाबा. ह्या घोडी इथून खाली येशीतून घोडी आजात उडायची, खाली पडायची. आणि सुनसराई डफडं असे गडावर चालले म्हणजे नाचायला लागल्यावर गुडघे त्याला खाली पडायच्या घोडीच्या.
असं गोडीच्या गोडी.
खाली घोडीच्या.
घोडी इतकी घोडी नाचायची.
गंगूबाई घोडी होती, तिचं नाव गंगूबाई.
गंगूबाई घोडी होती
गोडीचं नाव काय होतं?
गंगूबाई.
गंगूबाई.
असं असं असं. बर.
खास देव होता तो भगवान.
आणि एकदा मावशीच्या भाषेचं लग्न निघलं इथं. मावशीचं मारुती दुकानदार हे काय इथं आता ते संजय गुरुजी, ते आता मोठमोठाले साहेब झालेत, 9-10 रुपये मग लाखाचे महिन्याचे माणसं झाले ते.
गंगूबाई नावाची घोडी खरी घोडी. तिची समाधी पंढरपूरला मोठी गंगूबाईची.
हा, त्या काळात सकाळचं लग्न नव्हतं, संध्याकाळचे लग्न होते.
पहिले संध्याकाळी
दिवस मावळाय चालला, बा म्हणलं अक्षदा टाकीतोय आणि भगवान बाबा काय लग्नावाला लवकर यायनात. मावशी खवाळली इथूनच, म्हणले तू उद्या ये बावीत म्हणजे तुला दावते कसं काय. असं म्हणून तो तर तिकडून घोडा, काळा घोडा पळतच आला. आले बाबा आले बाबा आले बाबा म्हणून तो तर आज्यात देऊन 1.5 परुस पवळ होती दगडाची, ताट मारली की आज्यात घोड्याने उडी मारली, थेट मंडपातच घोडा उभा राहिला.
आज्यात ह्या इथून उडी हाणली, पोवळीहून उडी हाणली घोड्या थेट मंडपात.
अक्षदा टाक.
आता मंडळी, आमचे तात्या बावीमधले म्हणजे वयस्कर आणि ज्येष्ठ माणूस, आणि तात्यानी भगवान बाबाबद्दल
हा हा
जी माहिती सांगितली ती आपण यूट्यूबवर
हा, भरपूर माहिती आहे आपल्याकडे.
त्यांच्याकडे लय माहिती, त्यांच्या काळात झालेलं आहे ना ते घटना.
टाकून, तात्यांचं आपण यूट्यूबवर टाकून तुम्ही जास्तीत जास्त लोकांनी यूट्यूबवर तात्यांची ही माहिती ऐका अशी मी सर्वांना विनंती करतो.
हा हा,
आणि तात्या भगवान बाबा किती साली वारले परत एकदा सांगा.
1965ला भगवान बाबा वारले,
हां
पुण्याला
1964ला पंडित नेहरू वारले, 1948ला महात्मा गांधी वारले.
हां.
नथीराम रजाकाराचा राज त्या काळात मी होतो, लय मोठा होतो.
रजाकाराच्या
बरं.
हा,
राजाकाराच्या इकडं घोडे बिडे यायचे ना,
लय घोडे, अहो दावण पुरत नव्हती नदीच्या कडीला. एक माणूस घोड्यावर बसायचा आणि 14 घोडे बरोबर चालायचे.
अशी तात्यांनी ही माहिती दिली. तात्यांचं मी खूप खूप, कारण हे जुने जुन्या आठवणी कोणी सांगत नाही आणि त्याच्याकरता जुन्या आठवणी तात्यांनी सांगितल्या, त्याबद्दल तात्यांचं खूप खूप धन्यवाद.
रंगाडे आले ते जणू पहिले इथं रंगाडे.
रामकृष्ण हरी.